Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. जुन्नर न्यायालयाच्या नवीन इमारतीच्या आवारातील 150 वर्ष जुन्या वडाच्या झाडाची फांदी अंगावर कोसळल्यानं उमरज नंबर 2 येथील चंद्रकांत किसन हांडे वयवर्ष 55 यांचा मृत्यू झालाय. चंद्रकांत हांडे हे वाटप पत्राच्या कामासाठी जुन्नर न्यायालयात गेले होते. न्यायालयाच्या बाहेर ई फायलिंग केंद्रालगतच्या सिमेंटच्या बाकड्यावर ते नातलगांसोबत उभे होते, तेव्हा 20 ते 25 फूट लांबीची जाड फांदी त्यांच्या अंगावर कोसळली. यावेळी त्यांच्यासोबतचे नातेवाईक बाजूला झाल्यानं बचावले, परंतु चंद्रकांत हांडे यांच्या डोक्यावरच फांदी पडल्यानं त्यांचे डोके सिमेंटच्या बाकड्यावर आदळून ते गंभीर जखमी झाले. काही वकिलांनी हांडे यांना जुन्नर येथील ग्रामीण रुग्णालयात नेले, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे न्यायालयीन आवारात तसेच उमरज नंबर 2 या गावात ग्रामस्थांकडून हळहळ व्यक्त केली जाते. कोर्ट परिसरात जुन्या असणाऱ्या झाडांच्या फांद्या तोडण्याची मागणी नागरिकांकडून होतीये. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, जुन्नर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.